नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार मंगळवार 29 जुलै 2025. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध धुळे म्हैस मार्केटमध्ये. तर धुळ्याचे प्रख्यात व्यापारी सलमान शेठ यांच्या दावणीला आपण या ठिकाणी एंट्री मारलेली. मित्रांनो, काल त्यांची सकाळी म्हणजे आज सकाळी त्यांची गाडी आलेली, भरपूर म्हशी त्यांनी आणलेली आहेत आणि संपूर्ण म्हशी एकदम क्वालिटीच्या म्हशी आहेत. मित्रांनो, पाहू शकता आपण म्हशींची क्वालिटी पाहू शकता आपण. एक नंबर मोठ्या मापाच्या म्हशी आलेल्या आहेत. सकाळी गाडी त्यांची उतरलेली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण म्हशींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची दावण असते. कधी पण या मित्रांनो, तुम्ही कधी पण या तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या म्हशी पाहायला भेटेल. हे पाहू शकता, साईज पण तुम्ही म्हशींची एक नंबर आहे. प्रॉपर दावण असते आणि या ठिकाणी व्यवहार चालू आहे. आलेली शेतकरी बांधव.
पाड़ी है चार दांत,
चार दात पाडी मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे, मोठ्या मापाची.
ये अभी मंगाया मैंने.
अभी मंगाया?
हाँ, ये 26 का मैंने 25 में मंगा लिया, बोला कि 26 का ही मॉडल है.
<laughs> बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, 26चं मॉडेल या
अभी मंगा लिया ये.
20 लीटर दूध की भैंस है पाड़ी, 20 लीटर दूध की.
ठिकाणी. या इकडे या. तर क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो आणि आपल्या चॅनलचे या ठिकाणी सबस्क्रायबर आलेले आहेत. दादा नमस्कार, कुठले आपण? वाशिमचे आहेत आपण. काही पसंत आली का? ही पाहत आहे आपण. तर आपलं नाव काय आहे?
महादेव ठाकरे.
महादेव ठाकरे, बरोबर.
वांगी.
तर आपले तुम्ही चॅनल व्हिडिओ वगैरे पाहिले असेल भरपूर आणि आपण चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आलेले आहेत आणि तुम्ही अशा माणसाकडे आलेले आहेत की यांचा व्यवहार एक नंबर आहे बाजारामध्ये. तुम्हाला या ठिकाणी चांगली क्वालिटीची म्हैसी खरेदी करून देतील. या ठिकाणी तुम्हाला कशाचा प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी चार दात, एक नंबर क्वालिटी, मोठ्या मापाची ती.
दोनों टाइम का 20 लीटर ठंडा करके.
साईज पहा तुम्ही, एक नंबर, एक नंबर आहे,
अरे पाड़ी तो 2,51,000 रुपए की है, बाड़ी में जोड़ नहीं है पाड़ी का.
एक नंबर क्वालिटी मित्रांनो, मोठ्या मापाची पाडी मित्रांनो आणि जवान एकदम.
2,51,000 रुपए से कम नहीं है पाड़ी. हाँ, और दांतों में चार, ऊंची नीची कहीं भी जो क्या मार्केट में जोड़ नहीं है बाड़ी का.
क्वालिटी एक नंबर आहे. दातो में खाली चार दाते, बरोबर, एक नंबर क्वालिटी खतरनाक.
हाँ, दांतों में चार.
पाहू शकता मित्रांनो, दातो में खाली चार दाते आणि मोठ्या मापाची येंग आहे मित्रांनो एकदम. पाहू शकता आपण या ठिकाणी. आणि त्यांनी आता कमीत कमी 10 ते 15 म्हशी या ठिकाणी आणलेल्या आहेत. संपूर्ण म्हशींचे तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे मी. सलमान शेठ स्वतः खरेदीसाठी गेलेले होते. आप गए थे खुद खरेदी केले?
हाँ, मैंने आज सुबह में आज 9 लेके आए.
कब आए थे आप? आज सुबह आए क्या? कितने लाए सेठ आज? 9 लेके आए.
हाँ, आज ये मंडी अच्छा है, बढ़िया, एक नंबर, एक बार 20-20 25-25 लीटर तक की भैंस है मेरे पास.
कैसा है मंडी आज का? बढ़िया माल एक तो सबसे जबरदस्त. बराबर. तर शेतकरी बांधव, मोठ्या मापाची. कोई मागने की इस पर?
क्या बोलते?
कोई मंगा इसको?
हाँ, मांग रही है ना, मांग रही है ये तो अपना 80 90, 1.80 1.90 फाइनल होंगी दो की.
कितने तक मंगा? हाँ हाँ, तो फाइनल कितने तक होंगी सेठ अभी? दो की होंगी, बराबर.
हाँ, 2.51.
किंमत क्या बोले इस वाले आपने? 2.51. मित्रांनो, मोठ्या मापाची क्वालिटी एक नंबर आहे. 2,51,000 रुपये किंमत सांगतात.
चार दांत है, 20 लीटर दूध निकालेंगी.
दातो में खाली चार दाते अभी, बरोबर.
हाँ
दाताला फक्त चार दात आहेत. मोठ्या मापाची म्हशी मित्रांनो. चालू या ठिकाणी 80-90 हजारला बाजारामध्ये मागणी केलेली. क्वालिटी बी एक नंबर आहे. बरेच शेतकरी बांधव या ठिकाणी आले, त्या ठिकाणी व्यवहार चालू आहेत.
दांत बघा,
हे पहा,
दांत यार, दांत वीडियो में भाई
हे पहा, दाताला फक्त चार दात, एकदम जवान आहे मित्रांनो. हे पहा, एक नंबर, क्या बात आहे.
ये दिखाओ, दांतों में चार है.
दातो में खाली चार दात आहेत. या ठिकाणी शेतकरी बांधवांचा व्यवहार चालू आहे.
वहां चलना दो
नहीं होगा तो कोई नहीं भाई, अपन भी गिन के आए ले वहाँ थोड़ी भूल जाएंगे अपन. हाँ, गिन के आए ले वो थोड़ी भूलेंगे अपन. फिर
हा, एक मिनिट, एक मिनिट. दातो मी खालीचे अर्धा ते क्वालिटी एक नंबर आहे, मोठ्या मापाची मित्रांनो, एक नंबर जवान म्हशी.
छोटे मुंह की है, छोटे मुंह की,
अभी 8 दिन चलेंगी.
हाँ हाँ, 8 दिन लगेंगे क्या?
छोटे मुंह की कम खाएंगी, ज्यादा दूध निकालेगी.
बराबर
मैं क्या बोल रहा, 2 महीने की अगर ले जाओ 1.5 लाख रुपए तो मैं
मार्केट में भैंस नहीं है
बराबर, एक नंबर क्वालिटी खतरनाक.
लेता नहीं है पूरे मार्केट में.
में
हाँ
कैश इधर कैश पाड़ी को.
दे दे मोटरसाइकिल के, मोटरसाइकिल के, मोटरसाइकिल।
अरे उसके लिए मैंने फॉर्च्यूनर मंगाई, मालूम है क्या?
<laughs>
जब लेने गया फॉर्च्यूनर कार मंगाई उसके लिए मैंने काठियावाड़ में गया फॉर्च्यूनर, अभी लेके आया मैं 10.
सही बात है. कितने लाए थे सेठ? 10 लेके आए थे क्या?
हाँ
बरोबर. मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. 2026चा मॉडेल आहे मित्रांनो, नवीन मॉडेल आलेले या ठिकाणी. एकदम एक नंबर क्वालिटीच्या म्हशी असतात.
20 लीटर दूध निकालेगी, टाइम का 10 लीटर.
दोनों टाइम का, एक टाइम का 10 देंगी.
हाँ, 2 टाइम का 20 लीटर.
बराबर
भावनगर पोरबंदर का माल मिलेगा अपने पास.
बराबर, एक नंबर क्वालिटी खतरनाक आहे. आणि म्हशीच्या क्वालिटी बी चांगल्या असतात मित्रांनो, दुधाला पण चांगल्या आहेत. या ठिकाणी पूर्ण म्हशी या ठिकाणी आलेले पाहू शकता आपण समोर.
सब बड़ी बड़ी भैंस है अपने पास, 20 लीटर 24 लीटर वाली भी भैंस है अपने
तुम्हें पता नहीं है, अरे तुम्हें पता नहीं है, बहुत खरीदे हो.
बरोबर,
पास, 25 लीटर वाली भैंस भी है अपने पास.
हाँ बहुत खरीदे हो, ज्यादा खरीदे हो,
25 वाले भी, 20 से 25.
हाँ हाँ,
ज्यादा खरीदे हो.
बरोबर,
तू तेरा तू आया तेरा माल है ये इतना
ये बड़ी भैंस दिखाओ, ये बड़ी भैंस दिखाओ, 24 लीटर वाली दिखाओ.
ये वाले भी मित्रांनो पाहू शकता. तर शेतकरी बांधवांनो, हिचं 24 लिटर दूध सांगतात, मोठ्या मापाची ही पण पाहू शकता आपण या ठिकाणी. ज्या पण त्यांनी म्हशी आणलेल्या आहेत त्यांना चॉईस करून आणलेले आहेत आणि यांचा व्यवहार पण चांगला आहे. प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची दावा नसते. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी जर चांगल्या दुधाच्या आणि क्वालिटीच्या जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला आहे. व्यवहार पण चांगला आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी ज्या किमतीत रिजनेबल किमतीत म्हणजे प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या या ठिकाणी व्यवहार होतो मित्रांनो. आणि बाजार हा मंगळवारी असतो सकाळी 8 वाजेपासून तर हा बाजार 1-2 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. बारा 8 दिवस पण आले तर तुम्हाला या ठिकाणी आपल्याला खरेदी करून देतील, दोघा टाइमला पिडून देतील मित्रांनो. या ठिकाणी अंगाची साड्याची बोली करून व्यवहार होतो. आज सकाळी त्यांची गाडी आलेली या ठिकाणी आलेली शेतकरी बांधव व्यवहार चालू आहे.
बस। यस और नो
भावनगर पोरबंदर
देख ले, ये तो गाड़ी
क्या बोल दिया
ब्लड लाइन का माल है ये, पोरबंदर ब्लड लाइन का माल है ये भैया.
देंगे, बोनी करने की कोई बोलेगा नहीं जा।
पोरबंदर कामा.
हाँ,
अरे अभी मैं राहुल
बरोबर
भावनगर पोरबंदर.
गांधी को, ओ वो राहुल गांधी को बुलाया है.
बरोबर, ऐसा आहे का?
हाँ राहुल गांधी आएंगे वो लेके जाएंगे. अब राहुल गांधी को बुलाया है अपनी.
<laughs>
ये तो तेरी अभी है, बाद में आकर 2 लाख रुपए से कम दूंगा नहीं, ध्यान कर ली तू।
क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो म्हशीची.
खाली तेरी अभी की अभी है। 2 लाख रुपए से 1 रुपए कम दूंगा नहीं, ध्यान कर ले इस बात को तू। बाद में आएगा तो। Yes or no, yes or no, yes or no.
या सर नो
इकडे व्यवहार चालू. या ना, या ना दादा, या ना हो, करा ना व्यवहार करा तिथं समोर व्यवहार करा. या तुम्ही, या लाईव्ह व्यवहार करायचा आपल्याला चॅनलच्या माध्यमातून. आता तुम्ही आलेले ना, तुम्हाला व्यवस्थित सांगू. देव सेठ दूर से आए हो, उनका भी भाड़ा थोड़ा है, खर्चा पानी उनका.
यस, मैंने बोल दिया.
पूरे वासिम में भैंस नहीं निकलेगी तुम्हारे ऐसी।
माँ
ये दादा भी अच्छे हैं.
वो हमारे चैनल पे वीडियो
मैं
पूरे वासिम में
देखते हैं,
क्या बोल रहा,
भैंस नहीं निकलेंगी ऐसी।
चैनल के माध्यम से इतने दूर से आए, बराबर. गरीब आदमी है, उनको भाड़ा थोड़ा है, अच्छी कीमत बराबर बोलो आप.
ये शेतकरी है, किसान है, ग्राहक है, ये मेरे देवता है, बराबर.
बराबर बराबर, सही बात है, बराबर बराबर, ऐसा
मैं क्या बोल रहा, ये तुम लोग आए हैं, ग्राहक होता देवता सर का होता,
जैसा यूट्यूब में देखा माल वैसी मिला के नहीं मिला।
बराबर,
लेकिन मैं चीज सोना दे रहा हूँ,
हाँ हाँ,
फॉल्ट कमी हो तो बोलो।
कोई चांदी कोई पीतल नहीं दे रहा हूँ.
बराबर.
ये दादा लेके जाएंगे, ये दादा लेके जाएंगे.
दादा क्वालिटी एक नंबर आहे, क्वालिटी पाहून किंमत सांगा तुम्ही, कारण बाजारामध्ये यांचा व्यवहार एक नंबर आहे, प्रॉपर दावा नसते, शेतकरी बांधवांना कशाची अडचण येणार नाही
हाँ, मैं क्या बोल रहा, अगर जो क्या ये 1 महीने की 1.5 महीने की लावन हो जाए तो मैं तो तुम जो क्या भैंस को पास लेकर आना,
असं.
ये हमारा सोता का है, ऐसा नहीं है यहाँ से चले जाएंगे अपन।
पैसा पूरा दूंगा मैं तुम्हें. भैंस हाँ
सोता का है हमारा ये।
किती मागितलं तुम्ही?
कितना दूध निकाल
175ला.
1,75,000ला मागितले तुम्ही.
मांगो तुम, मैं
नहीं नहीं, अपन नहीं आएंगे
कितना बोले सेठ आपने?
वो तुम मांगो जो क्या, कोई बात नहीं है.
घर। इनको बोल
कितना बोला आपने?
मैंने बोल दिया बस, या सर नो बोल दिया, नहीं तो
दिया वो तो इनकी शिकल है, इनकी शिकल है, इसके लिए बोल दिया
ऐसा क्या
दो पेटी से मैं कम दूंगा नहीं किसी को भी.
अपन ने, इनकी शिकल है।
ये तो मैं बोनी है कि बस
दादा? मी दोन्ही म्हैस पाहून किंमत
हाँ।
बस अरे बस नहीं है.
बोला तुम्ही. नाही, मी मागितली चांगली, मागायला काही विषय नाही आहे, पण म्हैस पण चांगली क्वालिटीची म्हैस आहे या ठिकाणी आणि त्यांचा व्यवहार बी चांगला आहे बाजारामध्ये.
हाँ अपना वो नहीं है, ये क्या है तुम्हारी शकल से.
काल सकाळी त्यांची गाडी आलेली.
वर नाही येणार आपण. हाँ.
नमस्कार.
अरे पण देखा सही, हटाइए दिखाइए, दिखाए.
एक नंबर ले लो भाई।
क्वालिटी आहे, क्वालिटी आहे.
अरे दांत
मेले लगाएगा, मेले मेले मेले
26 का मॉडेल एक नंबर दाखवा,
दांतों पर चार है, दांतों
लगाएगा,
नोट द्या करा.
पर चार.
दांतों में भी सही है। हाँ।
मैं तेरे को बोल दिया तेरी शकल से, मैं बोल झूठ नहीं बोलूंगा. ये लक्ष्मी हाथ में तेरी शकल और 2 लाख रुपए तक का मेरे को दे रहा हूँ, जब तू मेरे को बोली जा देख ले, मैं दे रहा हूँ तेरे मन से दे रहा हूँ, खुश दिल से दे रहा हूँ मैं.
अरे देव शेठ, गलत गलत नहीं बोला.
नहीं कोई बात नहीं, दादा का मन नहीं दुखना चाहिए. मैं क्या बोल रहा, दादा खुशी खुशी लेंगे तो दूंगा, नहीं तो दूंगा ही नहीं मैं. हाँ बोलो ना.
अहो देव हो, करो सेठ धंदो.
देव ये
हाँ
पैसे कम है,
इसमें है ना.
हाँ हाँ
हो.
4 लाख 4 लाख के मालूम है क्या?
नहीं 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 जम रहा, नहीं जम रहा. अरे मैं कह रहा हूँ 2 रुपये मेरे को एक 2 रुपये मिल जाए तो दे दूंगा मैं. नहीं है नहीं, जरूर नहीं है ना. ये तो बोनी कर रहा हूँ खाली मैं, बस सच्ची बता रहा हूँ मैं.
होई होईल व्यवहार होईल 100% भेटी तुमले भेटी म्हैस.
सुबह के टाइम में बोनी कर रहा हूँ, बोनी कर रहा हूँ.
मग ऐकाय तुम्ही विता. नाव काय तुम्हाला? नाव काय नाव?
पारधी रवींद्र पाटील,
कुठले राहणार आपण?
मंडी के अंदर नहीं है भैंस।
पारधी गुलाबराव पाटील.
असं आहे का? काय कामासाठी आलो होते तुम्ही बाजारामध्ये?
गाडी घेऊन आले.
गाडी घेऊन आलेले आपण. बरोबर बरोबर. तर मित्रांनो बरेच शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि यांची गाडी मित्रांनो या ठिकाणी आणि व्यवहार चालू आहेत.
आमचाही पुढे आला, पण तुम्ही कोण लोकांनी
आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर आलेले आहेत.
नहीं है, अरे नहीं है, नहीं नहीं हो, नहीं है, नहीं है ना, नहीं है ना, कोई बात नहीं.
कोई बात नहीं, कोई बात नहीं,
आओ देख के आओ, मार्केट देख के आओ. बांध दे, बांध दे.
गुलाबराव पाटील पारधी.
चलो अरे ले ले.